You are watching Goa TV 24. Hotel Sai Mauli, a place to ensure clean and pure food. Our branch, Nationola and Harvalam. Jai jai kala jay jay micchala jay jay आंतरराष्ट्रीय कृष्णा भावना संघा शीला प्रुपात यांच्या वतीन आईज मॉर्जाच्या देवळाकडे आषाढी एकादशीच्या निमित्तान आम्ही हांगासर वारी काढलेली असा आणि आई गुरुपौर्णिमा आसा तुकाराम महाराज ज्या प्रमाणे गुरुची महती सांगता गुरु भगवंता भगवंताकडे घेऊन वयता तसे आयज आम्ही सगळ्या भग्यां माणकुल्यां घेऊन हंगासर आयल्ले आम मागच्या सगळ्या पालकांकडे हो गोपाल फंड स्कूल जो आसा त्या सगळ्या भुरग्यां खातीर उगडो असा सगळ्यांनी येऊचे आणि याचा पुरेपूर लाभ घेतो ह्या कार्य सगळ्या भुरग्यांक संस्कार वर्ग हे सांगितले जाता आणि जितले तुम्ही पालक आई जागृत जातले तितली आमची हिंदू संस्कृती पुढे वतली आणि इतलेच सांगता की सगळ्यांनी आईच्या सारख्या ह्या दिंडीत जसे सगळे माणकुल्यानंत बालगोपाळ भाग घेतलेला असा तसेच सगळ्यांनी अशा या संस्कार वर्गात आमच्या भाग घेऊ म्हणून इस्कॉन ह्या संस्थेतर्फे हा आव तुमचे आवाहन करता आणि मागता सगळ्या पालकांकडे की आपल्या भुरग्यांक हासर ह्या संस्थेन रुजू करचे जेणेकरून त्यांचा फुडार जो असा हो उज्वल